अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
सावंतवाडी दादर तुतारी एक्सप्रेसच्या देखभालीसाठी असलेले मनुष्यबळ कमी करण्यात आलं आहे. या गाडीसाठी यापूर्वी 8 कर्मचारी तैनात होते, पण त्यांना कमी करण्यात आल्यानं 3 कर्मचाऱ्यांवरच संपूर्ण तुतारी एक्सप्रेसची स्वच्छता व्यवस्थेची जबाबदारी आहे. यामुळे एक्सप्रेसमध्ये अस्वच्छतेचं साम्राज्य निर्माण झालं आहे. पाहूयात. डब्यांची स्वच्छता व पाणी भरण्यासाठी जवळपास 8 स्वच्छता कामगार ठेवण्यात आले होते. त्यातील 3 सुपरवायझर व 5 स्वच्छता कामगार होते. हा ठेका रद्द झाला आहे. नवीन ठेकेदार नेमणूक करेपर्यंत सध्या स्वच्छता कामगारांना कमी करण्यात आलं आहे. त्यामुळे तुतारी एक्सप्रेसमध्ये अस्वच्छता दिसत आहे. शिमगा होळी सण तोंडावरती असून त्याआधी ही परिस्थिती सुधारावी अशी मागणी होत आहे. अस्वच्छतेबाबत प्रवाशांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.